आज आपण अतिशय छोटासा सोपा टॉपिक बघणार आहे. तुम्ही बघा, नेहमी म्हणतात मला काम करायचं होतं, मला सायन्स घ्यायचं होतं, तिला शाळेत जावं लागलं, त्याला शाळेत जावं लागलं, मला साय मला शिकवावं लागलं, मला शिकवायचं होतं. जर हे वाक्य बोलतात ना तुम्ही असं, हे डेली लाईफमध्ये यूज होतं, तर तुम्हाला वॉन्टेड किंवा हॅड टूचा वापर करायचा आहे. एक गोष्ट लक्षात ठेवायची. मागं मी तुम्हाला वॉन्ट टू आणि हॅव टूचं शिकवलं, सेम आहे, तोच रूल आहे, फक्त फरक काय, ही गोष्ट पास्ट मध्ये झाली आहे. समजा आता तुम्हाला म्हणायचं मला सायन्स घ्यायचं आहे, तुम्ही म्हणा I want to take science म्हणा, ओके, जर तुमची इच्छा असेल. पण तुम्ही सायन्स घेतलं नाही, तुम्ही कॉमर्स घेऊन टाकलं आणि त्यावेळेस तुम्ही आईवडिलांना सांगतात मला सायन्स घ्यायचं होतं, तर तुम्ही Wanted to वापरायचे. आता फॉर एक्झाम्पल, समजा फॉर एक्झाम्पल तुम्हाला एखादी मुलांना शिकवायचं आहे, इच्छा आहे तुमची. आता समजा आता प्रेझेंटमध्ये तुम्ही काय मला शिकवायचे आहे, I want to teach म्हणणार, पण तुम्ही शिकवलं नाही, तर तुम्ही त्यांना म्हणता मला शिकवायचं होतं हा टॉपिक, तर I want to teach म्हणा. जर तुमची इच्छा असेल, जर तुमची इच्छा नसेल ना, तो हॅड टूचा वापर करावा लागतो. तर तुम्ही म्हणायचं I had to teach म्हणायचं. आणि एक गोष्ट कधी लक्षात ठेवा, यांच्यानंतर कधीही व्ही वन वापरायचं, व्ही टू व्ही थ्री काहीच वापरायचं नाही. ही गोष्ट माइंडमध्ये फिट करून घ्यायचं, व्ही वन तर व्ही वनच घ्यायचं आणि ऍक्शन घ्यायची त्यावेळेस. आता आपण एक वाक्य घेऊ, जसं आता मग एक वाक्य घ्यायचं आपल्याला, मला लिहायचे होते. आता मला लिहायचे होते, बघा चे होते आला का नाही, चा ची चे होते, लक्षात ठेवा, शेवटी चा ची चे येईल. आता मला लिहायचे होते ही माझी इच्छा आहे. जर माझी इच्छा असेल त्यावेळेस तुम्ही काय म्हणणार, I wanted to, okay, I wanted to, आणि लिहायला काय म्हणता, राईट म्हणता, I wanted to write. आणि जर तुमची इच्छा नव्हती तर तुम्ही काय म्हणणार, I had to write, I had to write. आणि हा I had to ला दुसरा अर्थ पण म्हणतात, जसं मला लिहावे, मला लिहावे लागले. समजलं तुम्हाला आता? आता समजा तिला काम करावं लागलं, तिला काम करावं लागलं, तर काय घेणार तुम्ही, हे घेणार की हे घेणार? म्हणजे तिची इच्छा नाही, करावं लागलं तिला काम, म्हणजे कंपल्सरी करावं लागलं, तर शी हॅड टू वर्क म्हणायचे. आणि जर तिची तिची इच्छा होती काम करायची, ती काय म्हणेल, तिला काम करायचं होतं, तिची इच्छा होती, तर तुम्ही म्हणा शी Wanted to work. वॉन्टेडचा अर्थ तो नका समजा तुम्ही, है ना, म्हणजे तुम्ही लावलेलं असतं वॉन्टेड, अर्थ तो वेगळा असतो, लक्षात ठेवा. नोकरीसाठी मी वॉन्टेड म्हणतात, ओके. आणि हा Wanted to आहे, नुसतं वॉन्ट आलं म्हणजे पाहिजे असतं, आणि Wanted to आलं त्याचा अर्थ चाचीचे वॉन्ट आलं तो आहे म्हणायचं, आणि Wanted to आलं तर होते म्हणायचं, ओके. तुम्ही याच्यावरून हजार वाक्य बनवू शकताय, ओके. आता मी एक वाक्य घेतो, मला चहा बनवायची होती, माझी इच्छा आहे, I wanted to make tea. आणि माझी इच्छा नव्हती यार, समजा आता मी मला चहा बनवावं लागले यार, ना, म्हणजे समजा आता आपल्या घरचे गावाला गेले असतील या कुठे गेले असतील, बाहेर गेले असतील, तर तुम्ही म्हणताय मला चहा बनवावं लागली ना, तर I had to make tea असं म्हणायचे. ओके, समजा त्याला शाळेत जावं लागलं, लागलं कंपल्सरी आहे. ओके, ते कंपल्सरीच गोष्ट आहे. तर त्यावेळेस तुम्ही करणार त्याला, त्याला म्हणजे he had to go to school आणि त्याची इच्छा असेल तर त्यावेळेस तुम्ही काय त्याला शाळेत जायचं होतं पण तिचे तो गेला नाही, त्यावेळेस तुम्ही करणार ही काय म्हणायचं, he wanted to go to school. मग Wanted to आणि हॅड टू चा अर्थ तुम्हाला समजलं. अं, अतिशय सोपा टेबल टेबल होता. आणि समजा तुम्हाला क्वेश्चन मध्ये विचारायचं असेल, का रे तुला काम करायचं होतं का, तुला काम करावं लागलं का, तिला काम करावं लागलं का, तिला काम करायचं होतं का, जो असं म्हणायचं असेल तर तुम्हाला डीड पहिले घ्यायचं फक्त. ओके, स्ट्रक्चर तेच राहणार आहे, चेंजेस काहीच होणार नाही. फरक काय होईल माहिती का, डीड घेतल्यानंतर तुम्ही डीड नंतर सब्जेक्ट येईल, म्हणजे I we you शी जे काय असेल ते घ्यायचं आणि वॉन्टेडच्या जागी वॉन्ट घ्यायचं फक्त. का वॉन्ट का बरं घेतला, कारण ते डीड आलाय म्हणून. जर डीड आला तर इथं वॉन्ट येईल, तर एकाच वाक्यात पास्ट टेन्स येत नाही. ओके, नंतर टू घ्यायचं, नंतर व्ही वन घ्यायचं. ओके, आणि कंपल्सरी असेल, करावं लागलं असेल, डीड पहिले येईल, सब्जेक्ट घ्यायचं आणि हॅव वापरायचं. तो हॅड नाही वापरणार, हॅड का नाही वापरणार, कारण या ठिकाणी डीड आलाय. समजा आता एक वाक्य बघू आपण, आता त्याला शिकवायचे होते का. ओके, आता बघा, आता शिकवायचे होते का, शेवट तोच राहील, होते का, बघा चाचीचे होते का कसं राहील. ओके, मग आता बघा शेवट काय, बघा शेवट काय, चा ची चे होते का, असं शेवट आला तर तुम्हाला डीड वापरायचे. ओके, मग आता बघा त्याला शिकवायचे होते का, ही झाली इच्छा, तर तुम्ही काय ना डीड काय वापरणार तुम्ही, did he काय वापरायचे, did he नंतर वांट घ्यायचं, did he want to. Okay, आणि शिकवणं काय होतं आपण teach, did he want to teach. आणि समजा त्याची इच्छा नव्हती, अरे तर शिकवावं लागलं का, आपण म्हणतो का रे शिकवावं लागलं ते त्याला, तर तुम्हाला काय वापरायचं, हा वापरायचं आहे. मग काय येणार तुम्ही, did he have to, have to आणि शिकवणं काय म्हणतात टीच, आणि शेवटी काय द्यायचं क्वेश्चन मार्क. आणि हा याचं उत्तर नाही, मी तुम्हाला एस किंवा नो मध्येच उत्तर द्यायचे, जास्त मोठं उत्तर द्यायची गरज नाहीये. आता समजा आता काही मुलाची लग्न करायची इच्छा होती पण झालं नाही, केलं नाही त्याने, तर तो खरं तुला लग्न करायचं होतं का, तुला लग्न करायचं होतं का, कसं म्हणणार, did you want to get married, पण त्याचं लग्न होऊन गेलंय. ओके, त्याला म्हणा काय रे बाबा तू तू तुला लग्न करावं लागलं का, तर तुम्ही काय म्हणणार did you, बघा did you have to get married, म्हणजे काय जबरदस्ती किंवा कंपल्सरी करावं लागलं आणि ते गोष्ट कधी पास्ट मध्ये होणार आहे. समजा आता फॉर एक्झाम्पल तिला सायन्स घ्यायचं होतं का, ओके इच्छा, did she, बघा did she want to take science, आणि तिने सायन्स घेऊन टाकले, जबरदस्ती घेतले तिने. ओके, तिने जबरदस्ती घेऊन टाकले, तर तुम्ही काय म्हणणार आहे? Did she have to take science? समजतं का मी काय बोलतोय तुम्हाला? अजून एक एक उदाहरण म्हणतो, तुम्हाला अजून एक्झाम्पल समजेल. आता फॉर एक्झाम्पल समजा आता नेहाला अभ्यास करायची इच्छा होती, पण ती या ठिकाणी करू शकली नाही. पण तर ती तर आपण आपण म्हणू, खरे तिला अभ्यास, नेहाला अभ्यास करायचा होता का? Did Neha want to study? पण नेहाची इथं अभ्यास करायची इच्छा नव्हती, पण तुम्ही जबरदस्ती बसवलं, इथं अभ्यास कर, है ना? मग त्यावेळेस तुम्ही करणार, अरे यार, नेहाला अभ्यास करावा लागला. Did Neha have to study असं वाक्य करायचंय. म्हणजे काय, काम झालंय, इच्छा नव्हती पण काम होऊन गेलं, तर did he have to वापरायचंय. इच्छा होती पण काम झालं नाही, तर did he want to वापरायचे. डिफरन्स समजतं मी काय बोलतोय तुम्हाला? ओके, आता मला सांगा, हे कसं वाक्य आहे? त्याला झाडे लावायचे होते, त्याला झाडे लावायचे होते, त्याला आलंय did he want to plant trees? त्याने झाडे लावले नाही म्हणून आपण वॉन्ट टू वापरलं, पण त्याने झाडे इच्छा नव्हती त्याची तरी लावले त्यांनी झाडे. तर तुम्ही अरे त्याला झाडे लावावं लागले, म्हणजे इच्छा नव्हती पण ते काम केलं त्याने, त्यावेळेस तुम्ही काय म्हणणार? Did he have to plant trees? Okay, समजा आता मला चोरी करायची होती असं म्हणायचे, माझी इच्छा होती पण मी चोरी केली नाही, तर मी काय म्हणेल? Did I want to steal? पण समजा माझी इच्छा नसताना मला चोरी करायला लागली, यार मला चोरी करायला लागली यार, तर तुम्ही करणार did I have to steal? एवढं काही कठीण हा टेबल नव्हता. असेच तुम्हाला नवीन नवीन वाक्य अतिशय सोप्या पद्धतीने शिकायचे असेल, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडत असेल तर नक्की तुम्ही या चॅनलला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. कारण कसं आहे, जेव्हा मी तुम्हाला ऍडव्हान्स शिकवेल ना, अतिशय ऍडव्हान्स तुम्हाला सोप्या पद्धतीने शिकवणार आहे आणि तुम्हाला गॅरंटी देईल मी की तुमची इंग्लिश मी अतिशय सोप्यापासून तर कठीणपर्यंत घेऊन जाणार आहे. आणि जे नवीन असतील त्यांनी नक्की सबस्क्राईब करा. Thank you very much.